यानंतर आमच्या पुढील कवयित्री आहेत sujata patnkar मॅडम.
नमस्कार, मी सुजाता नवीन. माझ्या कवितेचं नाव आहे लग्न वसुंधरेचे. अशी एक कल्पना आहे की ढगाचं लग्न वसुंधरेबरोबर आहे आणि ते निसर्ग कसं धुमधडाक्यात करेल त्याचं माझं या कवितेत वर्णन आहे. तर ऐकूया लग्न वसुंधरेचे. ढगांचे ढोल ताशे मोरांचा नाच, ढगांचे ढोल ताशे मोरांचा नाच, विजेची रोषणाई इंद्रधनुची आरास. सरींच्या अक्षदा, सरींच्या अक्षदा ओल्या मातीचा सेंट, सागराने आणली मोत्यांची भेट. रंगीत फुलांनी बनवून आणले हार, रंगीत फुलांनी बनवून आणले हार, पक्ष्यांच्या मंगलाष्टकात लगीन पडले पार. लाल तेरड्याचे कुंकू भांगामध्ये भरले, लाल तेरड्याचे कुंकू भांगामध्ये भरले, सोनचाफ्याच्या फुलांनी अंग सारे मढले. काळ्या काळ्या सुटात मेघ आला नटून, काळ्या काळ्या सुटात मेघ आला नटून, हिरव्या शालू नेसलेल्या धरेला बसला खेटून. रंगीबेरंगी फुलपाखरांची मांडवात गर्दी जमली, रंगीबेरंगी फुलपाखरांची मांडवात गर्दी जमली, हिरव्या हिरव्या शेतात कणसांची पंगत सजली. मेघाच्या प्रेमाने धरा गेली मोहरून, मेघाच्या प्रेमाने धरा गेली मोहरून, धरेच्या पोटातून तृण आले अंकुरून. नमस्कार.
माननीय वैशाली मॅडम यांना मी नम्र विनंती करते की आपण सुजाता मॅडम यांचा सन्मान करावा.